नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. आपल्या सर्वांना माहीत आहे, गेल्या अनेक दिवसापासून आरक्षण संपावं किंवा आरक्षण पूर्णपणे बंद करण्यात यावं यासाठी ज्या अनेक लोकांकडनं प्रयत्न केले जात आहे आणि त्यामध्ये सर्वात जास्त जर प्रयत्न कोणाकडनं केले जात असेल तर स्वतःला उच्चवर्णीय समजणाऱ्या व त्यासोबत हिंदूमध्ये येणाऱ्या काही लोकांकडनं केलं जात आहे. ब्राह्मणवादी किंवा त्यासोबत इतर विचाराची जी विचारश्रेणी आहे त्यांच्याकडनं जे आहे आरक्षण संपविण्यात यावं, एस सी एस टी कॅटेगरीचं जे आरक्षण आहे ते बंद करण्यात यावं अशी मागणी केली जात आहे आणि त्यासाठी अनेक प्रयत्न केले जात आहेत किंवा अनेक डाव देखील रचले जात आहेत. त्यासाठी आंदोलनं, उपोषणं अशा अनेक गोष्टी, घटना घडविल्या जात आहे. परंतु त्यांना जे आरक्षण बंद करणं काही जमत नाहीये. त्यांना माहीत आहे या ठिकाणी आरक्षण बंद करणं हे त्यांच्याच्याने शक्य नाही, तरी देखील त्यांच्याकडनं जे असे अनेक प्रयत्न चालू आहेत जेणेकरून बौद्ध समाजाचं, मागासवर्गीयांचं, एस सी एस टी कॅटेगरीचं जे आरक्षण आहे ते बंद करण्यात यावं, त्यांचं जे नेतृत्व त्या ठिकाणी निर्माण होतं आहे आरक्षणामुळे किंवा ते जे समोर जात आहेत हे त्या ठिकाणी बंद करण्यात यावं अशी त्यांच्याकडनं डाव रचले जात आहे. परंतु आता जे आहे गेल्या काही दिवसापूर्वी खूप मोठा असा खुलासा झाला आहे. त्या खुलासानुसार जे आहे ब्राह्मण समाजाच्या काही लोकांनी जे आहे थेट मागासवर्गीय म्हणजे एस सी कॅटेगरीचं आरक्षण जातीचं प्रमाणपत्र काढून आरक्षण मिळवून त्या ठिकाणी I S, I P S यासारख्या मोठमोठ्या पोस्ट मिळवल्यात. तर संपूर्ण प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आरक्षण संपावं यासाठी अनेक जणांकडनं डाव रचले जात आहे. विशेषतः भाजप जेव्हापासून सत्तेमध्ये आले किंवा सरकारमध्ये आले तेव्हापासून त्यांच्याकडनं असे अनेक डाव रचले जातात. त्यांच्या अनेक मंत्र्यांकडनं किंवा त्यांच्या पक्षाच्या अनेक कार्यकर्त्यांकडनं असे स्टेटमेंट देखील दिले जातात की आरक्षण हे जे आहे फुकट आहे किंवा आरक्षण बंद करण्यात यावं, आरक्षणामुळे ज्या लोकांची क्वालिफिकेशन नाही किंवा ज्या लोकांची लायकी नाही असे लोक समोर जात आहेत, त्यामुळे आरक्षण बंद करण्यात यावं. आणि यासाठी जे आहे गेल्या काही दिवसापूर्वी पूर्वीचे जे न्यायाधीश होते चंद्रचूड यांच्याकडनं जे आहे तसा डाव देखील टाकण्यात आला. त्यासाठी ज्या एस सी एस टी कॅटेगरीचं जे आरक्षण आहे यामध्ये गटतट पाडण्यात यावे, म्हणजे कोणाला आरक्षण द्यायचं किंवा नाही द्यायचं त्यामध्ये गट करण्यात यावे आणि ते गट पाडून त्यानंतर आरक्षणाचं डिव्हिजन करण्यात यावं आणि याचा पूर्ण अधिकार कुणाकडे असेल तर राज्य सरकारकडे त्यांनी सोपविण्यात आला होता किंवा सोपविला होता. तेव्हापासून ज्या आरक्षण त्यांच्या डोळ्यामध्ये सलत होतं. परंतु मित्रांनो, आता सोशल मीडियावरती एक पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्या पोस्टमध्ये असा दावा केला गेला आहे की आरक्षण संपविण्यासाठी किंवा आरक्षण बंद करण्यासाठी ज्या लोकांकडून डाव रचला जातो किंवा जे लोक समोर येतात त्याच लोकांनी जे आहे जवळपास आरक्षणासाठी जे आहे एस सी एस टी कॅटेगरीचे त्या ठिकाणी जातीचे प्रमाणपत्र काढले, ते जातीने ब्राह्मण आहेत किंवा उच्चवर्णीय आहेत असं त्यांचं मत आहे, परंतु ते कागदोपत्री मात्र बौद्ध आहेत. तर चला पाहूया अशाच काही लोकांबद्दल त्या ठिकाणी त्या पोस्टमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. परंतु मित्रांनो, ती जी पोस्ट आहे ती हिंदीमधून आहे, तर सर्वात अगोदर मी तुम्हाला ती पोस्ट वाचून दाखवितो. सर्वात अगोदर हे जे एका न्यूज चॅनलचं, एका न्यूजपेपरचं कटआउट आहे आणि त्यामध्ये लिहिण्यात आले ब्राह्मण जाती के चार हजार तीन सौ इक्यालीस एस टी का प्रमाणपत्र लेकर नोकरी कर रहे हैं. मतलब ब्राह्मण जातीचे जे लोक आहेत जवळपास त्रेचाळीस चार हजार तीनशे एक्केचाळीस लोक असे आहेत की ज्यांनी एस सी कॅटेगरीचं प्रमाणपत्र घेतलं आहे आणि त्या ठिकाणी ते नोकरी करत आहे. तर मित्रांनो, एस सी एस टी आयोग आयोगाने जे आहे जवळपास मित्रांनो सदरील ही जी घटना आहे किंवा सदरील हा जो रिपोर्ट आहे फक्त एका राज्याचाच आहे, संपूर्ण भारत देशाचा नाही. तर हा सर्वात पहिला जो रिपोर्ट व्हायरल होतोय तो उत्तर प्रदेशचा आहे असं सांगितलं जात आहे. उत्तर प्रदेशमध्ये ब्राह्मण जातीच्या लोकांनी जे आहे त्या ठिकाणी एस सी एस टी कॅटेगरीचे प्रमाणपत्र मिळवलेत आणि ते प्रमाणपत्र मिळवल्यानंतर उत्तर प्रदेशचे जी सरकारी नोकरी आहेत त्यामध्ये ते घुसले, त्या ठिकाणी ते दुरुपयोग करत आहेत. त्या ठिकाणी क्लास वन अधिकाऱ्यांच्या ज्या पोस्ट असतात त्या त्यांनी मिळवलेल्या आहेत. आणि सर्वात अगोदर सर्वात मोठा धक्कादायक घटना या गोष्टीमधील ही आहे की एस सी एस टी कॅटेगरीकडनं दरवर्षी ज्या एक रिपोर्ट जाहीर केला जातो किंवा एक रिपोर्ट दिला जातो, त्या रिपोर्टमध्ये सांगितलं जातं की एस सी एस टी कॅटेगरीचं जे आरक्षण आहे त्याला हकमारी म्हणतात, म्हणजेच त्यांचे जे हक्क आहेत ते कोणी मारलेत किंवा कोणी त्यांच्या हक्कांवरती गदा आणली असं बोललं जातं आणि हा दरवर्षी त्या ठिकाणी रिपोर्ट जाहीर केला जातो. परंतु जवळपास दोन हजार सोळापासून म्हणजे दोन हजार चौदा पंधरापासून जे आहे त्याबाबतची कुठल्या प्रकारचा रिपोर्ट किंवा कुठल्या प्रकारची जाच करण्यात आलेली नाही आहे आणि त्याची सॉफ्ट कॉपी किंवा हार्ड कॉपी देखील त्या ठिकाणी पाठविण्यात आलेली नाही आहे. परंतु त्या ठिकाणी जे आहे मित्रांनो, समाज कल्याण सचिव सुनील कुमार हे जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी एक गोष्ट पाहिली की त्या ठिकाणी जवळपास चार हजार तीनशे एक्केचाळीस लोकांनी जे आहे एस सी एस टी कॅटेगरीचं प्रमाणपत्र मिळवलं आहे आणि ते प्रमाणपत्र मिळवून त्यांनी जे आहे त्या ठिकाणी नोकरीला अप्लाय केलेला आहे. त्यामुळे ज्या एस सी एस टी कॅटेगरीचे जे लोक होते, जे खरंच मागासवर्गीय होते, ज्यांच्याकडे पैसा नव्हता, त्यांना त्यांचं प्रतिनिधित्व निर्माण होऊ शकत होतं, अशा लोकांचा हक्क मारण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. आणि ही घटना आता सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, परंतु मेनस्ट्रीम मीडिया किंवा ज्या या ठिकाणची प्रस्थापित मीडिया आहे ती ही गोष्ट दाखवत नाहीये. तरी तुम्हाला या संदर्भात काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.